हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज भरपूर कॅल्शियम असलेली भाजी म्हणजे आमटी केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. शेवग्याचा पाला त्याची भाजी आणि किंवा शेवग्याच्या शेंग्याची आमटी किंवा डाळ असं करतो. तर शेवग्याला मोहर आल्यानंतर अशी जी फुलं असतात छान छान असतात ती एकदम, आणि निवडक अशी निवडून छान मस्त घ्यायची आणि आमटी करायची. म्हणजे त्याच्यात खूप सारं कॅल्शियम असतं आणि म्हणजे औषधी गुणधर्म तर शेवग्याच्या पाल्यामध्ये, शेवग्याच्या शेंगांमध्ये आणि शेवग्याच्या फुलांमध्ये असतं. म्हणून ही आमटी मी केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये आज पूजा आहे. संध्याकाळचं जेवण तर आपल्या बिल्डिंगमध्ये पूजेमध्ये असतं आणि आज दुपारच्या जेवणामध्ये छान असते मस्त अशी भन्नाट म्हणजे खूप खूप टेस्टी आमटी ही केलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाल्याची ऑर्डर आता चालू झालेले आहेत. ऑर्डर आताच देत आहेत, म्हणजे मला जून महिन्यापर्यंत मसाला केल्यानंतर तुमच्या घरी घरोघरी पाठवता येतो. तर ऑर्डर कुणाला द्यायची असेल मसाल्याची तर तुम्ही आता देऊ शकता. आज मस्त अशी एक वेगळ्या प्रकारची डाळ बनवणार आहे. तर इथे मी शेवग्याची फुलं जी आणलेली आहेत ती तुम्हाला खूप सारी मला मिळाली. तर इथे बघा ही फुलं पण आहेत आणि असे फूल उमललेले नाहीत, अशा कळ्या पण आहेत, ते आणलेलं आहे. तर मी आता ह्याची छान चमचमीत अशी मस्त डाळ बनवणार आहे. तर मी थोडंसं ठेवणार आहे. माझ्या मैत्रिणीला खूप सारं दिलं आणि आता माझ्याकडे आहे, अजून एका मैत्रिणीने मागितलेले आहेत, तर मी एवढी फुलं मैत्रिणीला देणार आहे. तर आपण खूप वेळा शेवग्याच्या पाल्याची आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी खातो, तर अशी आमटी आपण कधीच खात नाही. तर ही खूप पौष्टिक असते. तर इथे बघा मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता स्वच्छ धुवून घेते मी. आता ही शेवग्याची फुलं जी आहेत ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण जेव्हा कुठल्याही झाडावरून शेवगाची ही फुलं किंवा शेवग्याच्या शेंगा काढतो तेव्हा ती नीट व्यवस्थित झाडून घ्यायची, कारण जर शेवग्याच्या झाडाला कीड असेल तर त्याच्यात छोटे छोटे असे मुंगीसारखे किडे असतात. पण हा शेवगा इतका छान होता की स्वच्छ फुलं निघालेली आहेत आणि ही जी फुलं आहेत ती स्वच्छ मी निवडून बरोबर घेतलेली आहेत. आणि ही ज्या कळ्या आहेत त्या कळीमध्ये मी दाखवते किती फ्रेश आहे बघा, म्हणजे अगदी काही निवडायची गरज नाही. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपल्याला डाळ बनवायची आहे, तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेते आणि मुगाची डाळ 2 चमचे आणि इथे मसूर डाळ 1 चमचा. ही मिक्स डाळ का घेते तर तुरीची डाळ खाल्ल्यानंतर एकेकांना पित्ताचा त्रास असतो, म्हणजे पित्तविकार असणाऱ्यांना म्हणजे ॲसिडिटी होते, त्यांच्यासाठी फक्त तुरीची डाळ अशी बरोबर नाही. तर मिक्स डाळ केल्यानंतर जो ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हे उत्तम आहे की मिक्स डाळ कधीही करायची, म्हणजे त्यांना पित्त होत नाही किंवा ॲसिडिटी होत नाही. तर अशी ही डाळ घेतलेली आहे मिक्स, स्वच्छ धुवून घेते.
आता ही स्वच्छ केलेली डाळ मी माझ्याकडे कुकर आहे त्याच्यामध्ये टाकून घेते आणि 2 वाट्या पाणी टाकून घेते. आता स्वच्छ करून घेतलेली ही शेवग्याची फुलं आणि जी कळ्या आहेत त्या पण टाकून घेते मी. आणि अर्धे फुलं आणि कळ्या मी ठेवणार आहे आणि अर्धे मी डाळीमध्ये टाकणार आहे. इथे धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगाही टाकते मी. आता याच्यामध्ये मी चमचाभर चवीला मीठ टाकते. चमचाभर नाही, म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर मी मीठ टाकणार नाही, कारण याच्यात शेवग्याची जी शेंगा आणि फुलं टाकलेली आहेत आणि डाळ टाकलेली आहे त्याला मीठ लागण्यासाठी मी आधीच टाकून घेते. अगदी थोडीशी हळद आणि अगदी पाव चमचा हिंग. आता याच्यामध्येच बारीक चिरलेला एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो मी टाकलेला आहे आणि अगदी थोडंसं अजून पाणी टाकते. आता हे मिक्स करते. आता आपण कुकरच्या 2 शिट्या करून घेऊया. कुकरची एक शिटी झालेली आहे, दुसरी होते. आता 2 शिटी झालेली आहे कुकरची. तर इथे मी फोडणीची तयारी करते, तोपर्यंत कुकर थंड होईल. चला आता कुकर थंड झालेला आहे, उघडून बघूया. आहा, मस्त डाळ पण छान शिजलेली आहे आणि ती फुलं पण एकदम अशी शिजून आलेली आहेत. पूर्ण गळून जातील त्यासाठी मी थोडीशी फोडणीत घालण्यासाठी ती फुलं ठेवलेली आहेत. तर मस्त आता मी इथे हिंग, हळद, मीठ हे सर्व टाकलं होतं. तर याच्यामध्ये एक चमचाभर जर तेल टाकलं असतं तर अजून छान मस्त अरोमा आला असता. म्हणजे तुम्ही करतेवेळी एक चमचा तेल पण टाका. तर खूप छान मस्त अशी आपण आता डाळ करून घेऊया. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी 2 चमचे तेल टाकते. आपण कुठलीही फोडणी देतेवेळी अगदी मीडियम गॅस ठेवायचा, नाहीतर आपलं तेल खूप तापल्यानंतर आपण जेव्हा लसूण किंवा काही टाकतो तर ती जळली जाते. एकदम मीडियम ठेवायचा. फोडणीत घालण्यासाठी मी ठेचलेला लसूण, कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर आणि ही शेवग्याची फुलं आहेत ती आपल्याला फोडणीला टाकायची. आता तेल तापलेलं आहे, इथे मोहरी टाकूया, अर्धा चमचा आहे, आणि हातावरती चोळून जिरे, हा खूप सारा कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. आता हे मिक्स करून घेऊया. आता हिंग टाकलेला होता तरी पण मी अगदी चिमूटभर टाकते आणि अगदी थोडीशी हळद.
आणि एक चमचा आपलं लाल तिखट म्हणजे WOW MOM स्पेशल कांदा लसूण मसाला. आता हा कांदा लसूण मसाला मसाल्याची ऑर्डर चालू आहे, कांदा लसूण मसाल्याची ऑर्डर चालू आहे. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर द्या. इथे गरम मसाला, आता थोडीशी धना जिरा पावडर आणि मिक्स करून घेऊया आणि खूप सारी कोथिंबीर. आणि जी शेवग्याची फुलं जी आहेत ती धुवून ठेवलेली ती याच्यामध्ये टाकते. छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही जी फुलं टाकलेली आहेत त्याला लागणारं थोडंसंच मीठ, कारण मी आधी डाळीमध्ये टाकलेलं आहे. आता तुम्हाला इथे वाटण जर टाकायचं असेल, म्हणजे मसाल्याचं जर वाटण असेल आणि टाकलं तर ती सुद्धा डाळ खूप छान होते. आता इथे मस्त अशी ही शिजलेली डाळ जी आहे ती टाकून घेऊया. आधी ज्या शेंगा आहेत त्या मी टाकून घेते, म्हणजे मसाल्याला लागतील. आणि कोण कोण अशा शेंगा खूपच अशा कच्चट ठेवतात, पण ती शेंग चवीला अजिबात व्यवस्थित लागत नाही. तर जेव्हा शेवग्याची शेंग आपण फोडणीला घालतो तेव्हा ती अशी फुटली पाहिजे, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये मिक्स होतो. आता हे पूर्ण डाळ मी ओतून घेते. छान, आता थोडंसं मी पाणी टाकणार आहे. वा, छान छान, अगदी सरसरीत करायचं आहे आपल्याला. आता आपण जेव्हा ही पाणी टाकतो फोडणीचे, जेव्हा डाळ वगैरे करतो तर गरम पाणी टाकायचं. मी गरम करून घेतलेलं आहे पाणी आणि आता हे वाटीवर पाणी टाकते. मस्त. चला आता एक उकळी येऊ देत. छान मस्त अशी डाळीला उकळी आलेली आहे. आणि आता ही डाळ आपण भातासोबत किंवा पोळीसोबत ही डाळ खाऊ शकतो. तर ह्या फुलांची भाजीसुद्धा करतात, ती पण छान भाजी होते. आता डाळ उकळलेली आहे, मी गॅस बंद करते आणि आपण आता भाताबरोबर सर्व करूया. आता ही डाळ थोडीशी थंड झाली तरी पण छान लागते आणि गरम गरम पण छान लागते. चला आता गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता डाळ सर्व करून घेऊया. चला आता भरपूर कॅल्शियम असणारं शेवग्याच्या फुलांची आमटी तयार झालेली आहे. चला आता मी छान मस्त ही आमटी अशी सर्व करून घेते.
आता ह्या डाळीबरोबर गरमागरम असा भात. तर छान शेवग्याच्या फुलांची आमटी आणि भात तयार आहे. तर खूप मस्त झालेले आहे. तुमच्याकडे जर शेवग्याची अशी फुलं मिळाली तर नक्की करून बघा आणि भरपूर असं कॅल्शियम आणि छान अशी भाजी होते. तर ह्या शेंगांच्या फुलाचं सूपही खूप छान लागतं. ह्या फुलांची भाजीसुद्धा अशी चमचमीत आणि टेस्टी होते. तुम्ही हिरवी मिरची घालून जर भाजी केलात तर खूप छान मस्त ओलं खोबरं घालायचं, भरपूर कोथिंबीर घालायची आणि ही भाजी घ्यायची, खूप छान होते. आता ती माझ्याकडे उरलेली फुलं आहेत ती माझ्या मैत्रिणीला पाहिजे आहेत म्हणून मी खूप सारी आणली होती, ती ठेवलेली आहेत त्यांना द्यायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? शेवग्याची फुलं अगदी अशी विरघळलेली आहेत आमटीमध्ये आणि आता आपण बघूया कशी लागते आमटी. आहा, बघूया. वाव, मस्त, एकदम टेस्टी. मस्त असा आमटी भात आणि लिंबाचं लोणचं. तर खूप छान मस्त असा बेत झालेला आहे, एकदम झकास. तर सखीनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.